छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा येथील नाथ प्रायमरी कोचिंग क्लासेसमध्ये डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती शिक्षक दिन म्हणून गुरुवारी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शिक्षिका बनलेल्या बाल चिमुकल्यांनी शिक्षकांची भूमिका पार पाडून ज्ञानदानाचं कार्य पार पडलं. यावेळी या क्लासेसच्या मुख्याध्यापिका अश्विनी मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आली. त्यानंतर शिक्षिका झालेल्या चिमुकल्या मुलींनी विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचं कार्य पार पाडलं. यावेळी शिकवणीसाठी आलेल्या विद्यार्थ्यांनी देखील या एक दिवस शिक्षक बनलेल्या मुलींना चांगल्या प्रकारे प्रतिसाद देऊन त्या शिकवत असलेल्या विषयाकडे लक्ष दिलं आणि अध्ययन अध्यापनाचं कार्य पार पडलं. मुख्याध्यापिका अश्विनी मोरे यांनी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्यावर आपलं मनोगत व्यक्त केलं. एक दिवसीय शिक्षिका बनलेल्या चिमुकल्यांचं कौतुक करून त्यांचं अभिनंदन केलं आणि खूप मोठे व्हा असा आशीर्वाद दिला. तसेच शिक्षक आणि मुख्याध्यापकांची भूमिका पार पाडलेल्या भक्ती मोरे, ऋतुजा चौधरी, प्रिया सोनवणे, समृद्धी मोरे, मुकेश चौरंगे, गौरव मोरे, चैताली चौधरी, आर्या गुळवे, साई सोनवणे, जानकी गायकवाड, जान्हवी गायकवाड आणि ईशांत पाटणी या विद्यार्थ्यांनी आपले अनुभव कथन करून आम्हाला ज्ञान देणाऱ्या आणि आमचं जीवन घडविणाऱ्या शिक्षकांप्रती आम्ही कृतज्ञ आहोत अशी भावना व्यक्त केली आणि डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकला. तसेच सर्व विद्यार्थ्यांनी शिक्षक दिनाच्या निमित्तानं आपल्या गुरूंना वंदन करून त्यांचे आशीर्वाद घेतले. तर सर्व सहभागी शिक्षक विद्यार्थ्यांना मुख्याध्यापिका अश्विनी मोरे यांनी पेन देऊन त्यांचा यथोचित सत्कार केला. या प्रसंगी पालकवर्गासह शिकवणीसाठी आलेल्या विद्यार्थ्यांची मोठी उपस्थिती होती.
नमस्कार, मी नाथ कोचिंग क्लासेस घाटनांद्रा या क्लासेसची मुख्याध्यापिका असो अश्विनी मोरे. आमच्या नाथ कोचिंग क्लासेसमध्ये आम्ही डॉक्टर राधाकृष्णन सर्वपल्ली यांच्या जन्मदिनानिमित्त शिक्षक दिवस साजरा केला आणि या शिक्षक दिनानिमित्त आमच्या छोट्या छोट्या मुलींनी साड्या घालून शिक्षिकेची वेशभूषा अत्यंत उत्तमपणे पार पाडली. विद्यार्थ्यांना शिकवले आणि शिक्षकांच्या कष्टाची जाणीव त्यांना यातून झाली. आमचे जे छोटे छोटे मुलं आहेत ते पण शांततेत बसून त्यांनी पूर्ण टीचर ज्या आज टीचर बनलेल्या होत्या त्यांचं शिकवणं व्यवस्थितपणे ऐकून आणि व्यवस्थित त्यांना सपोर्ट केला. त्यानंतर हे जे मुलं आज टीचर बनलेले होते त्यांना जे टीचर कष्ट घेतात त्यांच्यासाठी त्याची जाणीव या कार्यक्रमातून, या उपक्रमातून झालेली आहे. धन्यवाद. आमच्या क्लासेसमध्ये प्रत्येक उपक्रम हा वेगवेगळ्या पद्धतीने आणि नवीन स्वरूपात साजरा करण्याचा प्रयत्न करतो आणि क्लासमधले सर्वच मुलं त्यामध्ये सहभाग नोंदवतात.
माझे नाव भक्ती हिरामण मोरे आहे. मी इयत्ता 9वी शिकते.
मी आज टीचर बनले होते. मी जेव्हा लहान मुलांना शिकवले तेव्हा मला खूप आनंद झाला व मुलं खूप शांत बसले व मी जे सांगितले ते सुद्धा केले त्यांनी. मी शिक्षिका बनले तेव्हा मला शिक्षकांचे कष्ट कळाले व त्यांच्या अडचणी मला प्राप्त झाल्या.
आज 5 सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन आहे. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांची शिक्षक दिन म्हणून साजरा करतो.
नमस्कार. गुरुविना मिळे ज्ञान, ज्ञानाविना मिळे सन्मान. गुरुविना मिळे ज्ञान, ज्ञानाविना मिळे सन्मान. गुरु आहे प्रेमाची छाया, चला नमन करू गुरुराया गुरुराया. सामान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझे सर्व प्रिय मित्रमैत्रिणींनो, मी लक्ष्मी मोरे, सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम आपल्या देशाचे भविष्य घडणाऱ्या सर्व शिक्षकांना माझे कोटी कोटी प्रणाम.
प्रतिनिधी राम जोशी, NTV news Marathi, Ghatnandra, Chhatrapati Sambhajinagar.